समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील शेनवडी येथील श्री तुळजाभवानी शिक्षण संस्थेच्या संत ज्ञानेश्वर हायस्कूलमध्ये दहावी परीक्षेत प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थ्याला दहा हजार रुपयांचं बक्षीस देण्यात येणार असल्याची घोषणा संस्थापक तथा बाजार समितीचे माजी सभापती सी एम पाटील यांनी केली आहे. शाळेच्या वतीनं आयोजित केलेल्या शैक्षणिक साहित्य वाटप आणि गुणवंत विद्यार्थी सत्कार कार्यक्रमात ते बोलत होते. पाटील म्हणाले, वेगवेगळ्या तांत्रिक अडचणीवर मात करून या शिक्षण संस्थेची स्थापना करण्यात आली. स्पर्धेच्या युगात ग्रामीण भागातील विद्यार्थी टिकला पाहिजे या उद्देशानं आम्ही नेहमीच वेगवेगळ्या माध्यमातून गुणवान विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत आलो आहोत. यापूर्वी आम्ही दहावी परीक्षेत उल्लेखनीय यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांना अनुक्रमे पाच हजार, तीन हजार, दोन हजार, एक हजार रुपयांची रोख बक्षिसे देत होतो. पुढील शैक्षणिक वर्षापासून या रकमेत वाढ करून अनुक्रमे दहा हजार, पाच हजार, तीन हजार, दोन हजार आणि एक हजार अशी बक्षिसे तसेच मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह देण्यात येणार आहे. यावेळी शाळेचे माजी विद्यार्थी प्रशांत सातपुते यांनी एल एल बी परीक्षेत उल्लेखनीय यश संपादन करून विद्येचं माहेरघर पुणे शहरात शाळेचा आणि गावाचा नावलौकिक वाढवल्याबद्दल त्यांचा विशेष गौरव करण्यात आला. मुख्याध्यापक श्रीनिवास साळुंके यांनी प्रास्ताविक आणि स्वागत केले. हनुमंत कदम यांनी सूत्रसंचालन तर सूर्यवंशी सर यांनी आभार मानले. श्रीनिवास हनुमंत कदम सर, सूर्यवंशी सर यांनी आभार मानले. कार्यक्रमास मुंबई जिल्हा बँकेचे माजी व्यवस्थापक एल एम पाटील, माजी सरपंच सुभाषराव कोकाटे, आबा पाटील, सरपंच रवींद्र घोडके, उपसरपंच कोमल रसाळ, तंटामुक्तीचे अध्यक्ष परशुराम घाडगे, खंडोजी चव्हाण, चंद्रकांत रसाळ, हरिभाऊ माळी, बबन माळी, तानाजी भुजबळ, लक्ष्मण चव्हाण, शशिकांत जाधव, ज्ञानेश्वर जाधव, दीपक पाटील, नवनाथ रसाळ, शिवाजी रसाळ आदींसह शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. प्रारंभी संस्थापक स्वर्गवासी मारुती पाटील यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते अभिवादन करण्यात आले. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, शेनवडी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.